आता जोडून ठेवलेलं आहे तर मी अजून दोनदा तीनदा लिवलेलं आहे. खोटं बोलणार तुम्हाला.
ठीक आहे, आल्यावर बोलू.
जीव वैतागून गेले, कुठं वर उभं राहायचं आणि कसं करायचं सांगा बरं.
आणि मी आता जाऊन त्यांना बोललो तर कुठं जायचं तिथं जाऊ, निबंधकाकडे जावं म्हणजे आलो, इथं निबंधक नाही.
हम्म.
ते मॅडम दिसले मला तिथं, मॅडमला बोललो तर तुम्ही महिलाला वाकडं बोलवला का त्यांनी, सर इथं निबंधक आहे तुम्ही बसला म्हणून तुम्हाला विचारलं म्हणून.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्यांनी म्हणले पाटील सर, पाटील सर इथं नव्हतेच.
हम्म. हम्म.
मग मी वर गेलो, वर विचारलो, त्यांनी म्हणले खाली राहतात.
हम्म. हम्म.
इथं आलो, तिथं गेलो तर कुठं इतकी माहित नाही आम्हाला, कुठं बसते तिथं सांगा म्हणलो मी, नंबर बिंबर द्या, देत नाही, कुठं बसतात आम्हाला माहित नाही, कवा येतील तवा या म्हणजे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मी दोन तीन दिवसांनी इथं येऊ असंच उलालंय, माझंच नाही अजून लई नागरिकाचं असं उलालंय. त्यांच्या एका मात्र्यामुळे प्रॉब्लेम येतोय त्यांना दहा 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 दिवस, वर्षे वर्षे दोन दोन वर्ष आलेले आहेत तिथं प्रॉब्लेम मध्ये. त्यांनी सुई.
जन्मतारखेचं प्रमाणपत्र असेल, मृत्यू प्रमाणपत्र असेल, जे काय असेल, जे सर्टिफिकेट असेल ते इश्यू होईल म्हणून येतात नाही. तर आल्याच्या नंतर हे एवढा ड्युटीचा मिसयूज करतात हे सदरचे कर्मचारी.
बरोबर बरोबर. हम्म.
सदरच्या कर्मचाऱ्यावर हक्कभंग आणला पाहिजे.
हम्म.
आमचं ॲक्च्युली कसं पाहायला गेलं तर तात्काळ प्रमाणपत्र सेवा असा उपक्रम आम्ही आम्ही चालू केलेला आहे. म्हणजे अर्ज घेऊन डायरेक्ट आमच्या खिडकीवरती यायचं आणि नोंद जर असेल तर आम्ही त्यांना थांबून घेतो, दहा मिनिटात प्रमाणपत्र देतो.
हम्म. हम्म. अच्छा अच्छा.
कारण कसं आहे की दररोज जवळपास दीडशे ते दोनशे लोकांची आवक आहे, त्यामुळे त्यांचा फॉर्म ठेवून घ्यायचा आणि तीन दिवसानंतर या म्हणायचं.
हा हा हा. हम्म. हम्म.
आणि तीन दिवसानंतर आल्यानंतर मी बघितलं आमच्या स्टाफला तो फॉर्मच नंतर लक्षात येत नाही कुठं आहे काय नाही.
अच्छा अच्छा अच्छा. हा हा.
त्याच्या आम्ही किती जरी प्रयत्न केलं तरी पब्लिक तर आहे तेवढं, दीडशे दोनशे पब्लिक तर येतेच आहे, बरोबर आहे. आम्ही इथे किती जरी सोय केली तरी येणारं पब्लिक तेवढंच आहे. त्याच्यामुळे येणारं पब्लिक कसं डिवाइड करता येईल झोन ऑफिसला, असा आमचा प्रस्ताव आहे, विचाराधीन आहे.
मी Fight For Rights News चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करतो. आज आपण महानगरपालिका लातूर या ठिकाणी आलेलो असताना आज पाहू शकता की जन्म मृत्यू नोंदणीचा विभाग जो आहे त्या विभागामध्ये कशा पद्धतीने गर्दी आहे आणि नागरिकांची कशा पद्धतीने गैरसोय केली जात आहे. आणि या विभागाचे प्रमुख जे पाटील सर म्हणून आहेत ते दिवसभर झालं यांना म्हणजे इथं होल्डवर ठेवून येलो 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 म्हणून म्हणजे त्यांच्यासोबत म्हणजे इथं उपलब्ध होत नाहीत आणि त्यांच्यामुळं इथं म्हणजे काळ काम खोळंबलेले आहेत. आणि इथं माता भगिनी असतील किंवा काय असतील, आता एक जणांनी सांगितलं की बीपीचा झटका येऊन आम्ही मेल्यानंतर येणार आहेत का, अशा पद्धतीने सुद्धा नागरिकांनी हे केलं. काय म्हणणं आहे तुमचं? हा हा हम्म हम्म हम्म
नमस्कार, मी ताजुद्दीन मौलासाहेब शेख, मी राठोड्याचा आहे, निलंग्या तालुक्यामधलं. आणि माझं हे मुलाचं जन्म प्रमाणपत्रावर रथोडा नाव आलेलं आहे आणि मी दुरुस्त करण्यासाठी सगळी फॉर्मॅलिटी पूर्ण केलं.
हम्म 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 हम्म
तिथं गेल्यानंतर त्यांनी राठोडा नाव येऊ शकत नाही म्हणतात, जेव्हा की मी ग्रामपंचायत सदस्य सुद्धा आहे आणि राठोडा नावावरून मी लढलोय.
हम्म हम्म हा हा
आणि मी महाराष्ट्रामध्ये जन्मलाव, मराठी भाषा आहे, आणि भारतामध्ये जन्मलाव म्हणजे इथली राष्ट्रभाषा इंग्लिश नाही, तर इंग्लिशवरून माझं नाव सिद्ध करू शकत नाही त्यांनी, तर माझं नाव मराठीवरून किंवा हिंदीवरून इंग्लिश नाव सिद्ध करायला पाहिजे, परंतु हेच नाही, आमच्या गावातल्या पूर्ण लोकांचं हे प्रॉब्लेम आहे.
हा हा हम्म हा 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 हम्म. हम्म.
आणि हे फॉर्मॅटमध्ये राठोडा राठोडा आहे म्हणून राठोडा दिलेला आहे, जेव्हा की गावच नाही लातूर जिल्ह्यामध्ये.
हम्म. हा हा.
मग मी ह्या गावचं नागरिक नाही का, ह्या म्हणजे देशाचं नागरिक नाही का, असा प्रश्न माझ्यासमोर उभारला.
हम्म.
आणि मी आता जाऊन त्यांना बोललो तर कुठं जायचं तिथं जावा, निबंधकाकडे जावा. म्हणजे आलो इथं निबंधक नाही की मॅडम दिसले मला तिथं.
हम्म. हम्म.
मॅडमला बोललो तर तुम्ही महिलाला वाकडं बोलवला का त्यांनी, सर इथं निबंधक आहे तुम्ही बसला म्हणून तुम्हाला विचारलं म्हणून.
हम्म. हम्म.
तर त्यांनी म्हणजे पाटील सर, पाटील सर इथं नव्हतेच.
हम्म. हम्म.
मग मी वर गेलो, वर विचारलो, त्यांनी म्हणजे खाली राहतात.
हम्म. हम्म.
इथं आलो, तिथं गेलो तर कुठं की माहित नाही आम्हाला, कुठं बसतात ही तर सांगा म्हणलो मी.
हम्म. हम्म.
नंबर बिंबर द्या, देत नाही, कुठं बसतात आम्हाला माहित नाही, कवा येतील तवा या म्हणजे.
हम्म.
आणि मी दोन तीन दिवसांनी इथं येऊ लागला, असंच उलालंय. माझंच नाही, अजून लई नागरिकाचं असं उलालंय.
हम्म. हम्म.
आणि मी आम आदमी पार्टीचा लातूर जिल्हा संघटक सुद्धा आहे.
अच्छा अच्छा अच्छा. हा हा हा.
आणि मी पहिला एकदा आलतो, त्याचं प्रूफ म्हणून माझ्याकडे आहे का, हे माझ्या मुलाचं बारक्या मोठ्या मुलाचं आहे आणि त्याचं ह्यांनीच करून दिलं, तेव्हा इथं राठोडा करून दिलेला आहे आणि आता येत नाही म्हणाले ते.
हम्म. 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 हा हा. हा हा हा.
तेव्हा काही राठोडा इथं करून दिल्यात आणि आता येत नाही. तेव्हा बी मी बोललो, मग तुम्ही लिहून द्या. आता बी म्हणलो ना की असं लिखित द्या मला, जर तुम्ही लिखित दिलो तर मी कलेक्टर ऑफिसला जातो, कुठं जायचं तिथं जातो आणि ती फॉर्मॅटमध्ये बदल करण्यासाठी मी प्रयत्न करतो.
हम्म. हम्म.
म्हणजे दुसऱ्याला तर प्रॉब्लेम येईल, ती आम्हाला माहित नाही, ती करून देत नाही, लिहून देत नाही, असं स्पष्ट बोलले तिने.
हम्म. हम्म.
ह्याच्यामुळे आता हे इथं ह्याच्यासाठी चालू आहे. एक तास मी आलो एक वाजता, आता किती वाजल्यात बघा, इतकी वेळ इथं थांबला, इथं बी लाईन, तिथं एक अजून करंटचा प्रॉब्लेम बघा, तिथं कसल्या जागी चुकी ठेवल्यात.
हम्म. साडेचार वाजले. हा हा.
हा, अजून दुसऱ्या बी नागरिकाला करंटाचा प्रॉब्लेम आहे तिथं बघा, ती कसली वायर आहे ती तेहतीस केवीचं हे आहे तिथं करंट, तिथून खिडकी ठेवल्यात.
हम्म. हा हा हा. हा हा हा.
जर कुणाला करंट लावून कोण मेला समजा, कुणाला काही झालं तर ह्यांनी भरपाई देणार का? आणि मेल्यानंतर पुन्हा जर ह्यांनी उपाययोजना केली तर काय फायदा त्याचा? तर ही सगळी व्यवस्था चांगली करण्यात यावी आणि नागरिकाला सुविधा देण्यासाठी हे कार्यालय उघडलेलं आहे. त्यांना इकडे जावा तिकडे जावा म्हणून त्यांच्या एका मात्र्यामुळे प्रॉब्लेम येतोय, त्यांना दहा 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 दिवस, वर्ष वर्षे दोन दोन वर्ष आलेले आहेत तिथं प्रॉब्लेम मध्ये माणसं. यांनी सुविधा द्यायच्या जागी त्यांना प्रॉब्लेम मध्ये आणलेलं आहे. तर एकच माझी विनंती आहे की सगळं सुरळीत करावं आणि ज्याचं बी काही प्रॉब्लेम आहे ते त्याला सॉल्व्ह करून ह्यांनी द्यावं.
हम्म. अच्छा अच्छा. तर तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने या ठिकाणी नागरिकांची गैरसोय झाली आणि मोठ्या मोठ्या इमारती या ठिकाणी बांधल्या जातात नागरिकांच्या सुविधेसाठी, परंतु नागरिकांना अशा पद्धतीने हेळसांड का होताना दिसून येत आहे आणि अधिकारी कर्मचारी हे खुर्चीवर बसून इथं नागरिकांचे बेहाल होणारे होत असताना उघड्या डोळ्याने पाहत आहेत, अशी परिस्थिती या ठिकाणी दिसत आहे. या हा हा या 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 या. तर या ठिकाणी नागरिकांच्या काय समस्या आहेत आणि त्यांच्या काय अडचणी आहेत ते आपण या ठिकाणी जाणून घेऊया. काय काय समस्या, काय नाव सांगा तुम्ही?
मी मी सिद्धेश्वर गिरी परभणी येथून आलेलो आहे.
हम्म. हा
आमच्या आत्या सह्याद्री हॉस्पिटल येथे निधन झालं होतं त्यांचं काही दिवसापूर्वी.
हा हा.
हे सदरची जे कर्मचारी आहेत ते ड्युटीचा मिसयूज करत आहेत आणि ड्युटीचा मिसयूज करत असताना त्यांना हँडिकॅप्ड लोक आहेत, त्यांना योग्य पद्धतीनं त्यांना अगोदर घेतलं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
पुन्हा अजून त्याची काही नियमावली आहेत, त्या नियमाचा सर्रास भंग करत आहेत.
हम्म. हम्म.
हा आणि जे जे यांना या पूर्ण ड्युटी दरम्यान त्यांना लंच ब्रेक नसतो.
हम्म हम्म
हा, मोठमोठाले अधिकारी सांगून जातात, क्लास वन अधिकाऱ्याचं सुद्धा हे आहे आणि हे यांचा मिसयूज करून हे जेवणाच्या नावाखाली दोन दोन तास हे हे करत आहेत, गैरप्रकार करत आहेत.
हम्म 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 हम्म
आणि यांच्या ओळखीतले, यांच्या याच्यामधले जे कोणी आहे, म्हणजे पॉलिटिकल फंडामेंटल्स जे आहे ते पॉलिटिकल फंडामेंटल्स राबवण्याचा प्रयत्न सदरचे कर्मचारी करत आहेत आणि या कर्मचाऱ्यांवर योग्य ती कारवाई व्हायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
हम्म हम्म अच्छा अच्छा अच्छा. हम्म अच्छा अच्छा.
हा, की बाहेरल्या दोन दोन तीन तीन जिल्ह्यामधून लोक इथं येतात.
हम्म
हे हॉस्पिटलच्या बाबतीतलं एक मेट्रोपॉलिटन सिटी आहे आणि ह्या मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये हॉस्पिटलच्या साठी आलेल्या लोकांचे ते निधन होते.
हम्म
निधन आले झाल्याच्या नंतर ते लोक जन्मतारखेचं प्रमाणपत्र असेल, मृत्यू प्रमाणपत्र असेल, जे काय असेल, जे सर्टिफिकेट असेल ते इश्यू होईल म्हणून येतात नाही. तर आल्याच्या नंतर हे एवढा ड्युटीचा मिसयूज करतात हे सदरचे कर्मचारी.
बरोबर बरोबर. हम्म
सदरच्या कर्मचाऱ्यावर हक्कभंग आणला पाहिजे.
हम्म
इथले जे स्थानिक विधानसभेचे सदस्य आहेत त्यांना माझी विनंती आहे तुमच्या माध्यमातून, त्यांनी त्यांच्या अधिकाराचा हा त्या संसदेमध्ये जाऊन किंवा या कायदेमंडळात जाऊन योग्य तो आवाज उठवून यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यासाठी आवाज उठवला पाहिजे, हक्कभंग आणला पाहिजे, अशी माझी विनंती आहे त्यांना.
हम्म ओके. तर तुम्ही पाहू शकता की नागरिक कशा पद्धतीने जन्म मृत्यू नोंदीच्या संदर्भामध्ये कोणी बोलणार आहे का आणखी? तर येत असतात आणि या ठिकाणी आल्यानंतर कशा पद्धतीने हेळसांड होत आहे आणि त्यांची गैरसोय होत आहे आणि इथले अधिकारी कर्मचारी त्यांच्यासोबत कशा पद्धतीने वर्तन करत आहे त्यांनी सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी या लातूर जे शहराचे जे आमदार आहेत अमित भैया देशमुख यांनी याकडे लक्ष देण्याची गरज आहे असं नागरिकांचं या ठिकाणी म्हणजे मत दिसून आलं. त्या आज आपण जे म्हणजे दिवसभर झाला आधी ऑफिसमध्ये नाही असं लोकांचं म्हणणं आहे आणि इथं ताटकळत लोक थांबलेले आहेत, काही वृद्ध आहेत, काही नागरिक आहेत, लेकरं आहेत आणि या म्हणजे नोंदणी विभागामध्ये जे जन्म मृत्यू नोंदणीचा विभाग आहे त्याचे तुम्ही प्रमुख आहेत आणि आज तुम्ही इथं नसल्यामुळे काही गैरसोय होईल किंवा नेहमी असं होतंय का अशी सुद्धा परिस्थिती आहे. तर आजचं काय आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे नागरिक जे आहेत इथं येणारे त्या नागरिकांनाच बसण्याची सोय नाही, पाण्याची सोय नाही किंवा त्यांना खिडकीत थांबावं लागतंय आणि एक प्रकारे जनता मालक असताना त्यांनाच ताटकळत बाहेर थांबावं लागतंय, वेटिंगवर थांबावं लागतंय आणि अधिकारी कर्मचारी पक्ष म्हणजे याच्यात राहतात, परंतु ज्या जनतेसाठी सेवा करत आहेत तेच त्यांची जर गैरसोय होत असेल तर कसं करायचं हाही प्रश्न आहे. तर याच्यावर सुद्धा उपाययोजना होणं गरजेचं आहे. तर आपलं काय म्हणणं आहे?
मी आज वैयक्तिक आमच्या कौटुंबिक कार्यक्रमासाठी बाहेरगावी गेलेलो होतो आणि काल आपल्याला माहिती आहे की भिगवण साईडला महापूर आला आणि पुण्याला आमचा कार्यक्रम होता.
अच्छा अच्छा
भिगवणपर्यंत येऊन आमची गाडी इथं अडकली त्या पाटसच्या अलीकडेच.
अच्छा अच्छा
मग तिथून आम्हाला नाईलाजानं सोबत फॅमिली असल्यामुळं नाईलाजानं वापस जावं लागलं. आणि हे मी माझे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना मी कालच रात्रीच कल्पना दिली की मी इथंपर्यंत येऊन ह्या परिस्थितीमुळे वापस जात आहे, त्यामुळे उद्या मला इथं पोहोचण्यासाठी दुपार होईल. मी ऑलरेडी आमच्या वरिष्ठांना कल्पना दिलेली होती.
मी आज जरी इथे नसलो तरी माझे दिवसभर फोन कॉल चालूच होते आणि आमची जी काही ऑनलाईन सिस्टीम असते, मला तर फोन बंद ठेवताच येत नाही तुमच्या माहितीच तो, कारण सगळं आमचं ओ टी पी बेस्ड सगळे सगळे जे बसलेले आहेत प्रत्येकाला ओ टी पी लागतो.
अच्छा अच्छा. हम्म, हम्म, हम्म,
तो ओ टी पी फक्त माझ्याकडे येत असतो. त्याच्यामुळे मला तर ट्वेंटी फोर बाय सेवन ऑनलाईनही राहावं लागतं आणि मोबाईलवरती उपलब्धही राहावं लागतं.
हम्म.
तुम्ही कुठल्याही स्टाफला विचारू शकता. दोन मिनिटाच्या आत मला ओ टी पी द्यावा लागतो, दोनच मिनिटाचं ते ड्युरेशन आहे.
अच्छा अच्छा.
त्याच्यामुळं उपलब्ध नाही हा विषय नाही. आणि जो काही डिपार्टमेंट डेली आमचं वर्क आहे त्या ह्याच्यामध्ये डायरेक्टली माझ्याशी कम्युनिकेशन फार कमी लोकांचं असतं, कारण ते स्टाफशी कम्युनिकेशन असतं.
हम्म. अच्छा अच्छा.
समजा जन्म प्रमाणपत्र पाहिजे, मृत्यू प्रमाणपत्र पाहिजे, हे ऑनलाईन विषय असल्यामुळं त्याची जर नोंद असेल त्याची जर नोंद असेल तर ते नागरिक माझ्यापर्यंत येत पण नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म,
आमचं ॲक्च्युली तसं पाहायला गेलं तर तात्काळ प्रमाणपत्र सेवा असा उपक्रम आम्ही आम्ही चालू केलेला आहे. म्हणजे अर्ज घेऊन डायरेक्ट आमच्या खिडकीवरती यायचं आणि नोंद जर असेल तर आम्ही त्यांना थांबून घेतो, दहा मिनिटात प्रमाणपत्र देतो.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा अच्छा.
कारण कसं आहे की दररोज जवळपास दीडशे ते दोनशे लोकांची आवक आहे, त्यामुळे त्यांचा फॉर्म ठेवून घ्यायचा आणि तीन दिवसानंतर या म्हणायचं.
हां हां हां. हम्म, हम्म.
तीन दिवसानंतर आल्यानंतर मी बघितलं आमच्या स्टाफला तो फॉर्मच नंतर लक्षात येत नाही कुठं आहे काय नाही.
अच्छा अच्छा अच्छा. हां हां.
त्याच्यामुळे आम्ही आता अशी सिस्टीम चालू केली की आल्यानंतर दहा मिनिटामध्ये त्याची जर ऑनलाईन नोंद असेल हातोहात प्रमाणपत्र देणं.
हम्म. दुरुस्ती असेल तर किंवा म्हणजे हां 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 हां.
नाही नाही प्रमाणपत्र दुरुस्तीचा विषय नाही, प्रमाणपत्र जर असेल तर समजा जन्माचे प्रमाणपत्र पाहिजे, मृत्यूचे प्रमाणपत्र पाहिजे, ते जे आहेत असे दररोज जवळपास ऐंशी शंभर अर्ज असतात.
हम्म, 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 हम्म. अच्छा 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 अच्छा. हां हां. हम्म, हम्म,
त्यांना ज्यांची नोंद आहे त्यांना आम्ही इमिजिएट देतो.
हम्म, हम्म.
तुम्ही वाटल्यास त्याची खात्री पण करू शकता तुमच्या लेवलवर. ठीक आहे, हा झाला पहिला विषय. दुसरा जो विषय आहे आता गैरसोय जी आहे, आता इतके दिवस आमचं डिपार्टमेंट जे आहे जन्म मृत्यू विभाग तो आहे वरती एका छोट्याशा खोलीमध्ये चालू होता.
हम्म. हां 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 हां.
तो नुकताच आता इथं रिनोव्हेशन करून आम्ही जे काही परिस्थिती आहे याच्यानुसार आता आम्ही खाली डिपार्टमेंट आलेलं आहे. अजूनही आमचं रिनोव्हेशनचं काम तसं चालूच आहे.
हम्म.
आता विंडो सिस्टीम आम्ही चालू केलेली आहे आणि तिथं अजून जर बघितलं तर ते थोडंसं लाईट विभागाचं स्ट्रक्चर अजून तसंच आहे.
अच्छा अच्छा अच्छा. आहे. हां हां हां.
ते सगळं शिफ्टिंगचं काम होणार आहे, समोरच्या बाजूला ते शिफ्टिंग होणार आहे. ते शिफ्टिंग झाल्यानंतर मग इथं बसायचं शेड देखील हे सगळ्या गोष्टी होणार आहे. ठीक आहे. तिसरा तुम्ही विषय मांडला की दुरुस्तीचे जे काही आहे, दुरुस्तीच्या मॅटरमध्ये काय काय आवश्यक डॉक्युमेंट्स आहेत, काय काय आवश्यक डॉक्युमेंट्स लागतात त्याची माहिती आम्ही तिथं चिटकवलेली पण आहे, वेबसाईटवरती पण प्रसिद्ध केलेली आहे आणि अर्जावरती पण आम्ही लिहिलेली आहे. प्रत्येकाला समान डॉक्युमेंट्स ही पॉलिसी लागू होत नाही, प्रत्येकाचे विषय वेगवेगळे असतात.
बरोबर. वेगवेगळे असतात. हां.
आताच तुम्ही बघितलं तर आता मी दोन सुनावण्या घेतल्या, त्याच्यामध्ये त्यांचं गॅ कोणाची गॅझेटमध्ये बदल होते, बरोबर. असे वेग प्रत्येकाचे वेगवेगळे विषय असतात. त्या ह्याच्यानुसार कुणाला काय डॉक्युमेंट्स लागतात त्या ह्याच्यानुसार मग ॲडिशनली आम्ही ॲडिशनल त्याच्यामध्ये सांगत सांगत असतो की हे डॉक्युमेंट जोडा, ते डॉक्युमेंट जोडा. आणि त्याला खात्री करणं हे निबंधकांना दुरुस्तीचे अधिकार आहेत का, तर हो अधिकार आहेत, परंतु त्याला आवश्यक खात्री जर पटली तरच ते दुरुस्ती करता येते.
बरोबर.
बरोबर आहे, उगाच काहीतरी बदलून द्यायचा हा विषय नाही आहे. आणि त्यातल्या त्यात जे किरकोळ दुरुस्ती असते म्हणजे स्पेलिंग करेक्शन स्पेलिंग करेक्शन्स आहेत, मायनर करेक्शन्स आहेत, ते माझ्यापर्यंत यायची पण गरज नाही.
हम्म. स्पेलिंग मिस्टेक, हा.
आम्ही पहिल्यांदा मी तसे रायटिंगमध्ये ऑर्डर्स माझ्या सबऑर्डिनेटला दिलेले आहेत. आजपर्यंत कधी सबऑर्डिनेटला तसे रायटिंगमध्ये ऑर्डर्स पण दिलेले नव्हते.
अच्छा अच्छा. हम्म.
मी सबऑर्डिनेटला तसे रायटिंगमध्ये ऑर्डर्स दिलेले आहेत की जर समजा एचं ई करायचं आहे, ओचं यू करायचं, असं काहीतरी मायनर असतील तर ते माझ्यापर्यंत यायची गरज पण नाही.
हम्म. हम्म. हम्म.
ते मेजर चेंजेस असतात मग ते अर्ज आम्ही घेतो आणि त्याच्यानुसार मग आवश्यक पडताळणी करतो.
हम्म.
त्याच्यामध्ये देखील बऱ्याच वेळेस मग एकदा ॲडिशनल आम्ही डॉक्युमेंट्स मागितलं असेल, मग ॲडिशनल डॉक्युमेंट्स जोडलं, नंतर परत दुरुस्ती आली, असं परत डबल चक्कर होऊ नये त्याच्यामुळे ॲडिशनल डॉक्युमेंट ज्यावेळेस आम्हाला आवश्यक वाटतं, जे की त्यांनी जोडलेलं नसतं, ॲडिशनल म्हणजे जे की आवश्यक आहे पण त्यांनी जोडलेलं नाही आहे, मग असे डॉक्युमेंट्स घेऊन आम्ही बऱ्याच वेळेस समक्ष बोलवतो, म्हणजे परत नंतर त्याची चक्कर होऊ नये म्हणून.
हम्म. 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 जोडलेलं नाही. हा. हम्म.
तर नागरिकांच्या सोयीसाठीच आम्ही काम करतो आहोत आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही दिवस रात्र काम करत आहोत.
बरोबर.
आता आमचं कामच आहे ते.
हम्म.
दररोज माझ्याकडे साठ सत्तर दुरुस्तीचे अर्ज येतात, नागरिक दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच येतात. दररोज आम्ही रात्री साधारणतः मला वैयक्तिक बारा ते एक वाजेपर्यंत बसावं लागतं,
हम्म. मला आता सांगितलं म्हणजे कांबळे सरांनी किंवा सरांना म्हणजे हा.
बारा एक बारा एक वाजेपर्यंत बसावं लागतं. संध्याकाळी आठला आम्ही इथनं गेलं, माझा रेग्युलर टाईम आहे, आठ वाजता बसतो, बारा एक वाजेपर्यंत बसतो, सकाळी परत आठ वाजता बसतो आणि दहा वाजता जातो.
हम्म. हम्म.
मग त्याच्यानंतर तयारी करून मला ऑफिसला यायला दररोज थोडासा इतर कर्मचाऱ्याच्या तुलनेनं विलंबच होतो, कारण हे आमचे विषय असतात. कारण इथे एकदा येऊन बसलं की मग पब्लिक येतं, त्याच्यामुळे इथं आम्हाला पडताळणी करताच येत नाही आणि पडताळणी हे शांत डोक्यानेच करावी लागते.
हम्म. येस.
त्याच्यामुळे रात्री सगळं करूनच आम्हाला इथे येतो. आम्ही दिवस रात्र काम करतो आहोत, जनतेच्या सेवेसाठीच हो काम काम करत आहोत, आम्हाला त्याची पूर्ण जाणीव आहे.
नागरिकांची गैरसोय होऊ नये या संदर्भात उपाययोजना कराव्यात
आणि का आणि विषय असा आहे की हे सगळे आता विद्यार्थ्यांच्या आधारशी कनेक्ट कनेक्टेड झालेले विषय आहेत, बरोबर आहे.
आणि वारंवार वारंवार त्याच त्या त्रुट्या. हम्म. हम्म.
अगोदरच आम्ही माहिती घेतली, बऱ्याच वेळेस दुरुस्तीच करता येत नाही, दुरुस्ती होतच नाही असं म्हणून देखील म्हणजे स्पष्टपणे नकार दिला जायचा.
हम्म. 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 हम्म.
परंतु निबंधकांना कायद्यानुसार अधिकार आहेत आणि प्लस आता सगळे जे काही बदल जे आता आम्ही पाहतो, पालकवर्ग येतो आमच्याकडे, विद्यार्थ्यांच्या आधार कार्डला प्रॉब्लेम यायला लागले किंवा शाळेच्या रेकॉर्डला प्रॉब्लेम यायला लागले, त्याच्यामुळं आम्ही देखील त्या सगळ्या गोष्टींचा सहानुभूती सहानुभूतीपूर्वक विचार करूनच नियमात बसूनच जसं आम्हाला त्यांना म्हणजे सोयी सोयीचा निर्णय देता येईल त्याप्रमाणेच आम्ही निर्णय देत असतो.
हम्म.
राहता राहिला इथला आणखी तुमचा विषय आहे की पब्लिक आहे, त्याच्यासाठी आम्ही वरिष्ठांकडे प्रत्येक आता जे आमचे चार झोन ऑफिस आहेत, चार झोन ऑफिसला देखील हे जन्ममृत्यू विभाग चालू करावा असा आम्ही ऑलरेडी प्रस्ताव दिलेला आहे.
हम्म. हम्म. अच्छा.
ठीक आहे, आता वर्षानुवर्षाचा आता एकाच ठिकाणी गर्दी होत असते, बरोबर आहे.
बरोबर बरोबर हा.
त्यामुळे झोन ऑफिसला आता प्रस्ताव तो विचाराधीन आहे. झोन ऑफिसला गेल्यानंतर नागरिकांची निश्चितपणे सध्याला जी काही थोड्या थोड्या प्रमाणात आम्ही किती जरी प्रयत्न केलं तरी पब्लिक तर आहे तेवढं, दीडशे दोनशे पब्लिक तर येतेच आहे.
बरोबर. हम्म.
बरोबर आहे. आम्ही इथे किती जरी सोय केली तरी येणारं पब्लिक तेवढंच आहे. त्याच्यामुळे येणारं पब्लिक कसं डिवाइड करता येईल झोन ऑफिसला, असा आमचा प्रस्ताव आहे, विचाराधीन आहे. ते झाल्यानंतर मग आणखी त्याच्यामध्ये गतिमानता येऊ शकते.
आणि कर्मचारी म्हणजे इथे जे आहेत स्टाफ आहे तो सुद्धा नागरिकांशी बोलत असताना थोडंसं म्हणजे त्यांचं जे वर्तन आहे ते रुडली किंवा म्हणजे एक प्रकारे म्हणजे नागरिकांना गृहीत धरून बोलले जाते असेच नागरिक तक्रारी आहे. तर त्या संदर्भात आपण सूचना देणं गरजेचं आहे, त्यांचा वारंवार म्हणजे फॉलोअप घेणं गरजेचं आहे असं आपल्याला काय वाटतं त्याच्यावर?
नाही, कसं आहे, आता आमच्या कर्मचाऱ्यांना मी नेहमी सांगत असतो, बरोबर, कारण मी कधी सन्मानपूर्वक पूर्वकच वागवतो मी, तशीच मला अपेक्षा असते कर्मचाऱ्यांकडनं.
हां, येस येस,
आणि मी ती वेळोवेळी संध्याकाळी आता दिवसभर मला कर्मचाऱ्यांना बोलायला देखील वेळ वेळ नसतो किंवा त्यांना बोलवायला देखील वेळ नसतो, कारण कंटिन्यू त्यांच्यासमोर पब्लिक असतं.
कारण नागरिकांनी मेन्शन केले तसं त्याच्यामध्ये. हां,
त्याच्यामुळं मी ज्यावेळेस गर्दी कमी होते साधारण पावणे सहा सहा वाजता, तेवढंच लेडीज स्टाफ पण आहे, त्यांना जास्त वेळ पण थांबवता येत नाही, त्याच्यामुळे तेवढंच दहा पंधरा मिनिट साधारण दोन तीन दिवसात आम्ही त्यांना ब्रीफ करतो मी, आणि त्यांना मी हे सांगत असतो की पब्लिकशी सौजन्याने बोला.
येस येस. ते म्हणजे महानगरपालिकेचे आयुक्त असतील यांनी याकडे लक्ष देऊन जी गैरसोय होत आहे, नागरिकांना बसण्याची व्यवस्था नाही, पाण्याची व्यवस्था इथं या ठिकाणी दिसत दिसून येत नाही. या ठिकाणी म्हणजे कॅमेऱ्याच्या अगोदर बोलणाऱ्या महिलांनी सांगितलं की झटका येऊन मेल्यानंतर इथं आम्हाला म्हणजे हे सुविधा मिळणार आहे का, अशा पद्धतीने सुद्धा नागरिकांनी या ठिकाणी खंत व्यक्त केलेला आहे. तर पाहूया या ठिकाणी प्रशासन आणि सरकार आहे यावर काय भूमिका घेते ते. थांबतो या ठिकाणी. आपल्याला यावर काय वाटतंय हे आम्हाला प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.